Lokneta News Maharashtra, आवाज मनामनांचा, प्रतिनिधी जनसामान्यांचा.
दसऱ्यानिमित्त उपमुख्यमंत्री अजित पवार हे अहिल्यानगरच्या दौऱ्यावर आले होते. पारनेर येथे रोजगार मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. सुजय विखे यांनी निलेश लंकेंवर निशाणा साधत अजित पवारांकडे खंत व्यक्त केली आहे. तो गडी तुम्ही घेतला नसता तर मी माजी झालो नसतो, असे विखे म्हणाले.
सन्माननीय पत्रकार आणि मित्रांनो, आज माननीय अजितदादांना दसऱ्याच्या निमित्ताने अनेक कार्यक्रम होते, तरी सुद्धा त्यांनी वेळात वेळ काढून आपल्या पारनेर शहरासाठी वेळ दिला, त्याबद्दल एकदा जोरदार टाळ्यांनी आपण अजितदादांचे आभार मानायचे. बोलण्यासारखं भरपूर काही आहे, पण एवढ्या लवकर हे बोलून उपयोग नाही. येणाऱ्या निवडणुकीमध्ये येऊन मी योग्य वेळी योग्य ठिकाणी योग्य गोष्ट बोलेल, पण अजितदादा आल्यामुळे मी अवश्य सांगेल की या सगळ्या रामायणाची सुरुवात अजितदादांपासूनच झाली. तुम्ही तो गडी तुमच्याकडे घेतला नसता, मी माजी झालो नसतो आणि एवढा मोठा रोजगार मेळावा घ्यावा लागला नसता. पण येणाऱ्या कालावधीमध्ये अनेक गोष्टी या तालुक्यामध्ये आपण बदल पाहत आहोत. दाते सरांच्या माध्यमातून, महायुतीच्या माध्यमातून एकजुटी ठेवून आपण या तालुक्याच्या विकासासाठी काम करत राहू. येणाऱ्या कालावधीमध्ये परत एकदा स्थानिक स्वराज्य संस्था असतील, नगर परिषदा असतील, मी आपल्याला विश्वास व्यक्त करतो की या तालुक्यामध्ये प्रत्येक जागेवर महायुतीचा झेंडा फडकल्याशिवाय राहणार नाही, एवढी ताकद या तालुक्याच्या सर्वसामान्य जनतेमध्ये आहे. आज आपण लोकसभेमध्ये झालेल्या एका चुकीचा परिणाम किती मोठा आहे, या लोकसभेच्या निवडणुकीनंतर या तालुक्याच्या जनतेला काय मिळालं याचा विचार या तालुक्याच्या शेतकऱ्यांनी केला पाहिजे, याचा विचार या तालुक्याच्या जनतेने केला पाहिजे. आणि म्हणून माझी अजितदादांकडे मनापासून मागणी आहे की आमच्या तालुक्यामध्ये आणि या अहिल्यानगरमध्ये सिस्पे नामक एक मोठा घोटाळा झाला. दादा, तुम्ही एकदा याची चौकशी लावा, बाकी सगळं आम्ही पुढचं पाहून घेतो. याचा सूत्रधार कोण आहे? तो कोण आहे ज्याच्या कार्यकर्त्यांनी गरिबांचे पैसे हडपले? तो कोण आहे ज्यांनी या जिल्ह्याच्या जवळपास तीन हजार कोटी रुपयाची गुंतवणूक करून गोरगरीब जनतेच्या भावनेशी खेळ केला. अनेक गोष्टी या तालुक्यामध्ये या मधल्या कालावधीमध्ये बंद झाल्या. काही चांगल्या गोष्टी बंद झाल्या, काही वाईट गोष्टी बंद झाल्या. दहशत बंद झाली, वाळू तस्करी बंद झाली, मटके बंद झाले आणि वाईट या गोष्टीचं वाटतं की मोठ्या देवीचं दर्शन पण बंद झालं. कोणीतरी पुढाकार घ्यावा. तात्या सर, तुम्ही तरी मोठ्याला न्या. आमच्या भगिनी फसल्या. लोकांना वाटलं आयुष्यभर मोठ्याला जायला मिळेल, पण शिस्पे झाला आणि मोठा बंद झालं. याचं गूढ कुठं आहे हे सांगायला जनतेला वेळ लागणार नाही. येणाऱ्या कालावधीमध्ये, येणाऱ्या निवडणुकीमध्ये सगळ्या पुराव्यानिशी की कोण सूत्रधार आहे, कोण मुख्य आरोपी आहे, हा मुख्य आरोपी आरोप दाखल झाल्यानंतर दिल्लीमध्ये कोणाबरोबर गेला, कोणाकडे गेला, कोणाच्या घरावर गेला, हे सगळं येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये पुराव्यानिशी सिद्ध करून एका एकाचे कपडे काढल्याशिवाय थांबणार नाही. या अहिल्यानगरच्या जिल्ह्याच्या जनतेला कळायला पाहिजे की चोर कोण आहे. या अहिल्यानगरच्या जनतेला कळायला पाहिजे की आमच्या घरामध्ये दरोडा कोणी टाकला. तुम्ही काळजी करू नका, जे ज्या लोकांनी तुमच्या घरावर दरोडा टाकलाय पुढच्या सहा महिन्यामध्ये सगळे आतमध्ये दिसल्याशिवाय राहणार नाही. हा शब्द सुजय विखे तुम्हाला देतो. आपण सर्वजण या ठिकाणी आलात, सगळ्यांचे मनापासून आभार. सगळ्यांना आमच्या विखे पाटील परिवाराच्या वतीने दसऱ्याच्या शुभेच्छा देतो. आज विजयदशमीच्या निमित्ताने आपण रावण दहन करणार आहोत आणि येणाऱ्या कालावधीमध्ये पूर्णच्या पूर्ण लंका दहन केल्याशिवाय आपण थांबणार नाही, हा शब्द तुम्हाला या ठिकाणी विजूभाऊच्या माध्यमातून देतो. परत एकदा सगळ्यांना लाख लाख शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Lokneta News Maharashtra चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.